नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण चालू केलेली आहे महाराष्ट्राची railway group D express series आणि या सिरीजमध्ये आज आपण रिजनिंगमधला Blood Relation म्हणजेच नातेसंबंध हा चॅप्टर बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा आणि पैकीच्या पैकी मार्क्स देऊन देणारा हा चॅप्टर भरपूर मुलांना खूप कठीण जातो, कारण ते या चॅप्टरकडे दुर्लक्ष करतात. आणि जनरली बघा, ज्यांना नाते समजतात त्यांना नातेसंबंध हा चॅप्टर अतिशय चांगल्या तऱ्हेने समजतो. आणि ॲक्च्युअलमध्ये पाहायला गेलं तर हा चॅप्टर खूप सोपा आहे, पण थोडीशी त्याच्या काही टेक्निक्स आहेत, त्या टेक्निक्स तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहेत. तर त्या टेक्निक्स आणि त्याचे एक्झाम्पल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आजचं हे पहिलं लेक्चर असेल. पहिल्या लेक्चरमध्ये याचे आपण बेसिक कन्सेप्ट आणि काही साधे साधे एक्झाम्पल घेऊ आणि उद्या आपण त्याचे मोठे मोठे एक्झाम्पल आणि पेपरला आलेले एक्झाम्पल घेऊया. 2 ते 3 दिवसामध्ये Blood Relation हा चॅप्टर आपला संपून जाईल. इझी चॅप्टर आहे आणि पैकीच्या पैकी मार्क आयुष्यामध्ये तुम्ही परत कधी ब्लड रिलेशनला कुठलाही प्रश्न जर आला तर तो तुम्ही एकदम इझिली सॉल्व्ह करू शकाल, असं आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला ग्वाही देतो. तर बघा, काही नातेसंबंध समजण्यासाठी आपल्याला नाते माहीत असणं गरजेचे आहेत. आणि आपण हे लहानपणापासून पाहत आलो की बघा, आईचे वडील किंवा वडिलांचे वडिलांना आपण काय म्हणतो? आजोबा म्हणतो. स्वतःच्या ठिकाणी जर आपल्या आईचे वडील असतील किंवा वडिलांचे वडील असतील त्यांना आपण आजोबा म्हणतो. आईची आई असेल किंवा वडिलांची आई असेल त्यांना आपण आजी म्हणतो, बरोबर आहे. मूल असेल म्हणजे एखाद्या व्यक्तीचं मूल असेल तर मूल म्हणजे मुलगा किंवा मुलगी दोन्ही असू शकते. पालक असतील तर पालक म्हणजे आई किंवा वडील दोन्ही असू शकतात. आईचा किंवा वडिलांचा मुलगा म्हणजे काय राहील? भाऊ. माझ्या आईचा किंवा वडिलांचा मुलगा म्हणजे काय राहील? भाऊ राहील. मग ती बहीण असो की लेडीज असो. त्याच्यानंतर आईचा किंवा वडिलांची मुलगी माझी काय राहील? बहीण राहील. माझ्या आईची किंवा वडिलांची मुलगी माझी काय राहील रे? बहीण राहील, बरोबर. वडिलांचा भाऊ, माझ्या वडिलांचा भाऊ माझा काय राहील? काका राहील. बाबांची बहीण, माझ्या वडिलांची बहीण म्हणजे काय राहील? आत्या राहील, बरोबर. आईचा भाऊ, माझ्या आईचा भाऊ कोण राहील? मामा राहील. माझ्या आईची बहीण काय राहील रे? मावशी राहील. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत की नाही माहीत आहेत? माहीत आहेत. आणखी पुढे काही नाते आहेत ते बघून घेऊया. पुढे बघा, मुलाची पत्नी काय राहील रे? सून राहील. माझ्या मुलाची पत्नी कोण राहील? सून राहील. माझ्या मुलीचा नवरा कोण राहील? जावई राहतो. पती किंवा पत्नीची बहीण काय राहते? मेहुणी राहते. पती किंवा पत्नीचा भाऊ राहतो, काय राहतो? मेहुणा राहतो. भावाचा मुलगा, माझ्या भावाचा मुलगा काय राहील? पुतण्या राहील. भावाची मुलगी कोण राहील? पुतणी. बहिणीचा नवरा काय असते? मेहुणा असते. आणि भावाची बायको कोण असते? वहिनी असते. जीवनसाथी जर म्हटले तर ते पती पत्नी असतील.
पतीची किंवा पत्नीची आई कोण राहते? सासू. आणि पती किंवा पत्नीचे वडील कोण राहतात? सासरे. आता हे सर्व आपल्याला माहीत आहे, हे काही लिहिण्याची गरज नाही, पण तरीसुद्धा तुम्ही लिहून घ्या ज्यांना नाते संमत नाही त्यांनी. हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहे, कारण लहानपणापासून आपण नातेसंबंध आपल्याला घरी सांगितले जाते की हे काका आहेत म्हणजेच वडिलांचे भाऊ आहेत, हा आपला पुतण्या आहे म्हणजे माझ्या भावाचा मुलगा आहे, ही माझी मावशी आहे म्हणजेच काय माझ्या आईची काय बहीण आहे, हे माझे मामा आहेत म्हणजे माझ्या आईचे काय आहेत भाऊ आहेत, बरोबर आहे. त्याबरोबर ही माझी आत्या आहे म्हणजे माझ्या वडिलांची काय बहीण आहे. तर ह्या गोष्टी सर्व आपल्याला लहानपणापासून शिकवल्या जातात, हे आपल्याला माहीत आहेत किंवा आपण नाते तसे ओळखतो, बरोबर आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला माहीत असल्या म्हणजे हा चॅप्टर आपल्याला समजतो आणि डायग्राम काढून आपण हा नातेसंबंध हा चॅप्टर क्लिअर करू शकतो. आता काही अत्यंत महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला सांगतो. बघा, जेव्हा आपण नातेसंबंध बघणार आहोत त्यावेळेस प्रश्न सॉल्व्ह करताना जर कोणताही व्यक्ती जर तो पुरुष असेल म्हणजेच त्याचं जेंडर हे मेल असेल तर त्याला चौकोनामध्ये घ्या, ठीक आहे. जर एखादा व्यक्ती पुरुष असेल तर त्याला चौकोनामध्ये घ्या आणि जर लेडीज असेल तर त्याला वर्तुळामध्ये घ्या, ठीक आहे. म्हणजेच स्त्री जर असेल, त्यांचं लिंग जर स्त्रीलिंगी असेल तर त्याला वर्तुळामध्ये घ्या. एवढं समजलं? पुरुष असेल तर चौकोनामध्ये घ्या आणि स्त्रीलिंगी असेल तर त्याला गोल करा, बरोबर आहे. म्हणजेच सीता रमेशची पत्नी आहे, सीता रमेशची पत्नी आहे असं म्हटलं, सीता रमेशची पत्नी आहे, ठीक आहे, असं वाक्य आहे. म्हणजे सीता काय लेडीज आहे म्हणून सीताला गोल करा, म्हणजे आपल्याला गोल आहे. रमेश काय आहेत? रमेश काय आहे? सीता रमेशची पत्नी आहे म्हणजे रमेश जे आहे सीताचे कोण आहेत? पती आहेत. तर हे पती आहेत म्हणजे हे पुरुष आहे म्हणून याला चौकोनामध्ये घ्या. एवढं समजलं? आणि पत्नी आहे त्यासाठी कसं चिन्ह दाखवायचं मी तुम्हाला सांगतो. एवढं समजलं का सांगा? म्हणजे जेंडर जर मेल असेल तर त्याला चौकोनामध्ये घेणार आणि फिमेल जर असेल त्याला वर्तुळामध्ये घ्या. एवढं झालं. पुढे बघा, जर तुम्हाला पती पत्नी हे नातं दिलेलं असेल, पत्नी आणि पती हे नातं जर दिलेलं असेल तर हे दाखवण्यासाठी तुम्ही काय करा, बरोबरचं चिन्ह दाखवा. हे दाखवण्यासाठी तुम्ही काय करा, बरोबरचं चिन्ह दाखवा, ठीक आहे. मुलगा आणि मुलगी, मुलगा किंवा मुलगी दाखवण्यासाठी तुम्ही फक्त एक सिंगल ॲरो दाखवा. काय दाखवा? सिंगल ॲरो दाखवा. भाऊ बहीण किंवा भाऊ भाऊ, भाऊ बहीण किंवा भाऊ भाऊ किंवा बहीण बहीण, म्हणजेच हे भावंड दाखवण्यासाठी आहे ना. जर भावंड दाखवायचे आहेत तर त्यासाठी तुम्ही दोन्ही साईडने ॲरो दाखवा. काय दाखवा? दोन्ही साईडने ॲरो दाखवा. समजून आलं काय सांगत आहे? तर आता हे आपण बघूया. एवढं तुम्हाला आलं म्हणजे हा नातेसंबंध चॅप्टर आला समजून घ्या. बघा, सीता रमेशची पत्नी आहे. सीता रमेशची पत्नी आहे असं म्हटलं म्हणजे सीताला आपण गोल केलं, रमेशला आपण चौकोनामध्ये घेतलं. पत्नी आहे म्हणजे दोघं नवरा बायको आहेत म्हणून यांच्या दोघांच्या मध्ये बरोबरचं चिन्ह लिहा. म्हणजे आता आपल्याला समजते की रमेश हे पुरुष आहे, सीता हे स्त्री आहे आणि मध्ये बरोबरचं चिन्ह आहे म्हणजे दोघं काय आहेत? पती पत्नी आहेत, म्हणजेच नवरा बायको आहेत. बरोबर आहे. पुढे तुम्हाला म्हटलं की गणेश सीताचा मुलगा आहे, गणेश सीताचा मुलगा आहे. ठीक आहे. आता सीताचा मुलगा म्हणजेच रमेशचा पण मुलगा राहील. सीताचा मुलगा गणेश आहे तर सीताचा मुलगा गणेश आहे तर रमेशचा सुद्धा गणेश जो राहील मुलगा राहील. म्हणजे या दोघांच्या मध्ये मुलगा किंवा मुलगी दाखवण्यासाठी सिंगल ॲरो दाखवायचा, म्हणजे एक सिंगल ॲरो दाखवला. म्हणजे या दोघांचा मुलगा कोण आहे? गणेश आहे. आणि गणेश काय पुरुष आहे, म्हणजेच गणेशला आपण चौकोनामध्ये लिहिलं, म्हणजे ही डायग्राम अशी तयार झाली. ठीक आहे. गणेशची बहीण समजा असं म्हटलं, गणेशची बहीण गीता आहे. गणेशची बहीण गीता आहे. ठीक आहे, गणेशची बहीण गीता आहे. आता गणेश इथं आहे, गणेशची बहीण, भाऊ बहीण दाखवण्यासाठी दोन ॲरो दाखवले आहे ना. बहीण म्हटली कोण आहे? गीता. गीता लेडीज आहे म्हणून ही अशी लिहिली. ठीक आहे, ही झाली डायग्राम आपल्याला तयार. तर गीताचे रमेशशी नाते काय? तर गीताचे रमेशशी नाते काय? गीताचे रमेशशी नाते काय? तर गीताचे रमेशशी नाते काय? तर गीता रमेशची कोण आहे? किंवा असं म्हटलं गीता रमेशची कोण आहे असं तुम्हाला विचारलं, गीता रमेशची कोण आहे? तर बघा, हे डायग्राम आपल्याला तुम्हाला म्हणजे लक्षात येईल की पती पत्नी असेल तर बरोबरचं चिन्ह द्या, मुलगा मुलगी असेल तर सिंगल ॲरो दाखवा, भावंड असतील तर डबल ॲरो दाखवा आणि पुरुष असेल तर त्याला चौकोनामध्ये घ्या, लेडीज असेल तर त्याला वर्तुळामध्ये घ्या. तर मी काय म्हटलं, सीता रमेशची पत्नी आहे, साधा साधा एक्झाम्पल. सीता वर्तुळामध्ये घेतली, रमेश चौकोनामध्ये घेतला, पती पत्नी आहे म्हणजे बरोबरचं चिन्ह मी याच्यानुसार दिलं. आणि गणेश सीताचा मुलगा आहे, सीताचा मुलगा गणेश आहे म्हणजे रमेशचा सुद्धा मुलगा गणेशच राहील, कारण दोघं हे पती पत्नी आहेत. म्हणून मी सिंगल ॲरो दाखला, मुलगा किंवा मुलगी दाखवण्यासाठी सिंगल ॲरो दाखवायचा आहे, सिंगल ॲरो दाखवला. गणेश हा मुलगा आहे म्हणजेच पुल्लिंगी आहे म्हणून त्याला चौकोनामध्ये घेतलं, बरोबर आहे. पुढे काय म्हटलं त्यांनी, गणेशची बहीण सीता आहे, गणेशची बहीण सीता आहे म्हणजे भाऊ बहिणीचं नातं दाखवण्यासाठी, भावाभावाचं, बहिणी बहिणीचं किंवा भाऊ बहिणीचं नातं दाखवण्यासाठी डबल ॲरो दाखवलेला आहे. तर डबल ॲरो लिहिला, गीता लिहिला. गीता ही मुलगी आहे म्हणजे स्त्रीलिंगी आहे म्हणून त्याला वर्तुळामध्ये लिहिलं. तर गीता रमेशची कोण आहे?
तर गीता जी आहे रमेशची कोण राहील रे? बघा, रमेशचा मुलगा गणेश आणि गणेशची बहीण जी आहे ती गीता आहे. म्हणजे रमेश आणि गणेश गीताचं नातं म्हटलं तर गीता रमेशची कोण राहील? मुलगी राहील. हे आपण असे प्रश्न डायरेक्ट डायरेक्ट पेपरमध्ये विचारले जातात. हा झाले बेसिक प्रश्न. तर असे आपण एक्झाम्पल घेणार आहोत. एवढं जर क्लिअर झालं असेल तर आपण पुढे जाऊ. एवढं समजलं का बघा, एकदा थोडंसं व्यवस्थित बघून घ्या. 2 मिनटं थांबतो, परत रिपीट करतो. बघून घ्या, तुम्हाला समजून आलं का काय म्हटलेलं आहे. पती पत्नी असेल तर काय बरोबरचं चिन्ह, मुलगा मुलगी असेल तर सिंगल ॲरो, एका साईडनं ॲरो म्हणजेच बाण दाखवायचा, भाऊ बहीण असेल तर दोन्ही साईडनं बाण दाखवायचे, आणि पुरुष असेल तर त्याला चौकोनामध्ये घ्यायचं आणि स्त्री जर असेल तर त्याला वर्तुळामध्ये घ्यायचं. ठीक आहे, बघून घ्या एकदा व्यवस्थित पाहून घ्या. ठीक आहे, चलो आगे देखते हैं पहिला क्वेश्चन. पहिला प्रश्न, ए हा बीचा पिता आहे, बी हा सीचा भाऊ आहे, तर ए आणि सीचे नाते काय? पहिलं वाक्य बघू. ए हा बीचा पिता आहे. बीचा पिता कोण आहे? ए. म्हणजे पिता जो आहे हा काय आहे? पुरुष आहे, आहे ना, बरोबर आहे. माता म्हटली का त्यांनी? नाही. म्हणजेच ए हे बीचे वडील आहेत असं म्हटलेलं आहे. म्हणजे ए जो आहे हा पुरुष आहे आणि वडील म्हटलेला आहे, बीचे वडील आहेत, म्हणजे बी कोणतरी असेल, सिंगल ॲरो दाखवला, म्हणजे बीचे हा एकतर मुलगा असेल किंवा बी मुलगा असेल एचा किंवा मुलगी असेल, ते आपल्याला या वाक्यातून कळत नाही. फक्त एवढं आपल्याला समजलं की बीचे वडील ए आहेत असं आपल्याला समजलं, बरोबर आहे. म्हणून वडील आहेत म्हणून आपण चौकोनामध्ये घेतलं आणि एक सिंगल बाण दाखवला. पुढे काय म्हटलं, बी हा सीचा भाऊ आहे, म्हणजे भाऊ बहीण दाखवण्यासाठी आपण डबल आरो दाखवलं. आणि सी, बी जो आहे हा सीचा भाऊ आहे, म्हणजे हा जो आहे हा काय झाला? पुरुष झाला. बी हा सीचा भाऊ आहे म्हणजे हा झाला पुरुष. ठीक आहे, आता सी कोण आहे ते आपल्याला नाही समजू राहिलं, कारण हा भाऊ जरी असला तरी पण हा भाऊ लागेल किंवा हे बहीण जरी असली तरी पण हा भाऊच लागेल, बरोबर आहे ना. म्हणजे सी लेडीज आहे की जेंट्स आहे आपल्याला समजत नाही, पण आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आपल्याला काय विचारलं तर ए आणि सीचे नाते काय, तर ए जो आहे सीचा कोण आहे? पिता आहे. ए हा सीचा पिता आहे, ए हा सीचा पिता आहे असं आपण म्हणतो.
बरोबर आहे ना? ए हा सीचा पिता आहे, कारण एचा मुलगा कोण आहे? बी आहे आणि बीचा भाऊ किंवा बहीण जी आहे ती सी आहे, कारण मला एक्झॅक्ट माहीत नाही आहे, म्हणून हे दोघं बहीण भाऊ असतील किंवा भाऊ भाऊ असतील, म्हणजे एचा मुलगा किंवा मुलगी जी आहे ते सी असेल, म्हणजेच ए हा सीचा कोण राहील? पिता राहील. कारण सी मला एक्झॅक्ट माहीत नाही मुलगा आहे की मुलगी आहे, तर आपण म्हणू शकतो ए हा सीचा काय आहे? पिता आहे. म्हणजे त्याचं उत्तर काय येईल? ए हा सीचा पिता आहे. समजून आलं? व्यवस्थित लक्ष द्या. ठीक आहे, परत एकदा हेच रिपीट करूया. बघा <clears throat> काय म्हटलेलं आहे, ए हा बीचा पिता आहे, ए हा बीचा पिता आहे, म्हणजेच ए काय आहे? पुरुष आहे आणि बीचा तो पिता आहे. म्हणजे बी कोणता आहे, मुलगा आहे की मुलगी आहे तेवढं मला माहीत नाही. या डायग्रामवरून एवढं लक्षात आलं, सिंगल बाण आहे म्हणजे यांचा मुलगा किंवा मुलगी बी आहे आणि त्यांचे वडील चौकोन असल्यामुळे वडील आहेत आणि वर्तुळ असतं तर आई झाली असती, तर बीचे वडील ए आहेत एवढं आपल्या लक्षात आलं. बी हा सीचा भाऊ आहे, म्हणजे भाऊ बहीण दाखवण्यासाठी आपण डबल आर दाखवतो. सीचा भाऊ आहे म्हणजेच हा बी पण परत काय झाला? पुरुष झाला. तर ए आणि सीचे नाते आपल्याला विचारलं तर ए आणि सीचे नाते बघा, एचा मुलगा बी झाला कारण हा चौकोनामध्ये आला, कारण बी हा सीचा भाऊ म्हटलेला आहे, म्हणजे सीचा भाऊ बी आहे म्हणजे हा पुरुष आहे एवढं लक्षात आलं. म्हणजे एचा मुलगा बी आहे आणि त्याची बहीण किंवा भाऊ सी आहे, म्हणजेच एचा मुलगा किंवा मुलगी काय आहे? सी आहे, म्हणजे ए हे काय आहेत? एचे पिता आहेत. ए हे सीचे पिता आहेत, ए हे सीचे पिता आहेत. ठीक आहे, तर या गोष्टी लक्षात घ्या, समजून घ्या. ए हे सीचे पिता आहेत. ठीक आहे, तर या गोष्टी बघा, व्यवस्थित लक्ष द्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा दुसरा प्रश्न काय आहे, पी हा क्यूचा मुलगा आहे, क्यू ही आरची बहीण आहे, तर पी आणि आरचे नाते काय? सेम असाच टाईपचा प्रश्न आहे. पी हा क्यूचा मुलगा आहे, पी जो आहे तो मुलगा म्हटलेला आहे क्यूचा, म्हणजे पी काय आहे? पुरुष आहे आणि क्यू काय आहे ते आपल्याला सांगता येणार नाही, म्हणजे आपण क्यू असा लिहिला, त्याचा मुलगा कोण राहील? पी. हा मुलगा आहे म्हणजे जेंट्स आहे, म्हणजे आपण लिहिलं याच्यामध्ये, बरोबर आहे. या लाईनवरून एवढं लक्षात आलं की क्यूचा मुलगा कोण आहे? पी आहे, किंवा पीचे आई किंवा वडील कोण आहेत? क्यू आहे. एवढं आपल्याला या डायग्रामवरून लक्षात आलं. पुढे काय, क्यू ही आरची बहीण आहे. बहीण भाऊ दाखवण्यासाठी आपण काय दाखवतो? डबल ॲरो दाखवतो आणि आर इकडे आला, बरोबर आहे. क्यू जी आहे ही आरची बहीण आहे, म्हणजे आरची बहीण क्यू म्हटलेली आहे, म्हणजे ही लेडीज आहे, म्हणजे ही वर्तुळामध्ये घेतली, बरोबर आहे. आता या डायग्रामवरून इथं मला लक्षात येते की पी जो आहे हा क्यूचा तर मुलगा आहे, पण क्यू जी आहे पीची काय आहे? आई आहे, एवढं माझ्या लक्षात आलं, कारण ही वर्तुळामुळे आल्यामुळे. आणि जर चौकोनामध्ये आले असतं तर त्याचे वडील झाले असते, बरोबर आहे. हे मुलगा मुलगीचं नातं तर एवढं समजून आलं की हा मुलगा आहे आणि ही त्याची आई आहे, हे आपल्याला डायग्रामवरून समजलं. तर पी आणि आरचे नाते काय? तर पी आणि आरचं नातं आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा पी आणि आरचं जर नातं विचारलं तर बघा क्यूचा ही बहीण किंवा भाऊ राहील आहे ना, आणि हा कोण आहे, मुलगा आहे. तर पी आणि आरचे जर नातं आपण पाहिलं तर एकतर काय होऊ शकते, ही जर बहीण असेल, ही जर बहीण असेल तर काय होईल, ही जर बहीण असेल तर हे काय राहील, याची पीची आर कोण राहील, मावशी राहील. किंवा हा जर भाऊ असेल तर हा कोण राहील, मामा राहील. हा कोण राहील, मामा. म्हणजे आपल्याला दोन कंडिशन यामध्ये भेटतात. ठीक आहे, दोन कंडिशनमध्ये यामध्ये भेटतात. एकतर आपल्याला भेटेल पी जो आहे, पी हा आरचा जर म्हटलं तर काय येईल रे, पी हा आरचा किंवा आर जे आहे, आर हे पीचे मामा किंवा आर ही पीची मावशी, अशा दोन कंडिशन आपण यामध्ये लिहू शकतो. आर जे आहेत हे पीचे एकतर मामा राहू शकतात किंवा आर जे आहे हे पीची मावशी राहू शकते. कारण आर जो आहे हा आपल्याला लेडीज आहे की जेंट्स आहे हे आपल्याला लक्षात आलं नाही आहे. या एवढं जेवढी आपल्याला माहिती दिलेली आहे त्यावरून आपल्याला हे लक्षात येत नाही आहे. तर पी आणि आरचे नाते काय आहे, तर आर जी आहे हे पीचे मामा असतील किंवा आर हे पीची मावशी राहतील, या दोन कंडिशन आपल्याला यामधून भेटतील. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. एक्स आणि वाय विवाहित आहेत. पुढचा प्रश्न तिसऱ्या नंबरचा, एक्स आणि वाय विवाहित आहेत. ए हा एक्सचा मुलगा आहे, एक्सचा मुलगा आहे आणि बी हा वायचा मुलगा आहे, वायचा मुलगा आहे.
तर ए व बीचा संबंध काय? तर ए व बीचा संबंध काय? तर लक्षात घ्या, एक्स आणि वाय विवाहित आहेत असं म्हटलेलं आहे, म्हणजे याचं पण लग्न झालेलं आहे आणि याचं पण लग्न झालेलं आहे. ठीक आहे, आता ते लेडीज आहे की जेंट्स आहे एवढं काही लक्षात येऊन नाही राहिलं. पुढे काय म्हटलं, ए हा एक्सचा मुलगा आहे. ए जो आहे हा एक्सचा मुलगा आहे, म्हणजे एक्स जो पण असेल त्याचा मुलगा ए, म्हणजे हे काय आहेत, हा पुरुष झाला. आणि बी हा वायचा मुलगा आहे. बी जो आहे म्हणजे वायचा मुलगा जो आहे बी आहे, बरोबर आहे. तर ए आणि बीचा संबंध काय? आता लक्षात घ्या, एक्स आणि वाय विवाहित आहेत असं म्हटलेलं आहे. विवाहित आहेत म्हणजे ते दोघांचं लग्न या दोघांशी झालेलं आहे, पती पत्नी आहेत असं म्हटलेलं आहे का? नाही म्हटलेलं. तर आपण डायरेक्ट म्हणू शकतो की ए आणि बीचं नातं आपण या वाक्यानुसार सांगू शकत नाही, म्हणजे ए आणि बीचं नातं आपण सांगू शकत नाही. ते ए आणि बी रक्ताने संबंधित नाही आहेत, म्हणजे त्यांचं नातं आपण सांगू शकत नाही. कारण एक्सचं वायची रिलेशन काय आहे, म्हणजे त्याची पती पत्नी आहेत की काय आहेत असं काही नाही दिलेलं. एक्स आणि वाय विवाहित आहेत असं म्हटलेलं आहे, म्हणजे दोघांचं लग्न झालेलं आहे, पण त्यांनी रिलेशन दिलं काय, ही डायग्राम आपली तयार होऊ राहिली. पण एक्सचं वायशी रिलेशन काय आहे हे माहीतच नाही, म्हणजे या दोघांचं रक्ताशी काय संबंध आहे हे माहीत नाही, म्हणून याचं नातं आपल्याला काढता येणार नाही, याचं उत्तर काढता येणार नाही. लक्षात घ्या. पुढचा प्रश्न बघा, चौथा प्रश्न, एस ही टीची मुलगी आहे. एस ही टीची मुलगी आहे. टी ही यूची बहीण आहे. टी ही यूची बहीण आहे. व्ही हा यूचा मुलगा आहे. व्ही हा यूचा मुलगा आहे. तर एस आणि यू शे, एस आणि व्हीचे नाते काय? एस आणि व्हीचे नाते काय प्रश्न विचारलेला आहे. एस ही टीची मुलगी आहे, टी ही यूची बहीण आहे, व्ही हा यूचा मुलगा आहे. तर एस आणि व्हीचे नाते काय? एस ही टीची मुलगी आहे, म्हणजे आता टी इथं घेतला, त्याची मुलगी जी आहे एस आहे, म्हणजे एस काय झाली? लेडीज. हे आपण पहिल्या लाईननुसार लिहिलं. टीची मुलगी कोण आहे? एस आहे, मुलगी आहे म्हणून वर्तुळामध्ये आली. टी ही यूची बहीण आहे, ठीक आहे, यूची बहीण जी आहे टी आहे, म्हणजे ही लेडीज झाली. ठीक आहे. व्ही हा यूचा मुलगा आहे, व्ही जो आहे यूचा मुलगा आहे, व्ही जो आहे यूचा मुलगा आहे. ठीक आहे, असं झालं. तर एस आणि व्हीचे नाते काय? ठीक आहे, तर एस आणि व्हीचे नाते काय? परत बघा, यामध्ये लक्षात आलं की ही लेडीज भेटू राहिली आहे ना, त्याची मुलगी एस आहे आणि हा जो आहे हा कोण आहे आपल्याला एक्झॅक्ट नाही सांगता येऊ राहिला. टी ही यूची बहीण म्हटलेली आहे, म्हणजे यूची बहीण टी आहे, आहे ना, असं म्हटलेलं आहे, बरोबर. म्हणजेच ही बहीण आली तर ही बहीण बहिणी असू शकतात किंवा भाऊ भाऊ असू शकतो, एक्झॅक्ट सांगू शकतो का? नाही. तर एस आणि व्हीचे नाते जर म्हटले तर बघा, एसची आई आहे टी आणि टीचा जर हा भाऊ म्हटला, टीचा जर हा भाऊ म्हटला तर हा काय येईल? मामाचा मुलगा, मामाचा मुलगा. किंवा ही जर लेडीज म्हटली आपण तर काय येईल? मावशीचा मुलगा, काय येईल? मावशीचा मुलगा. पण ते आपण एक्झॅक्ट सांगू शकत नाही, म्हणजे याचं उत्तर काय येईल? मामाचा मुलगा किंवा मावशीचा मुलगा, मामाचा मुलगा किंवा मावशीचा मुलगा. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार हे उत्तर काढू शकतो. किंवा आता या दोघांना आपण भाऊ भाऊसुद्धा म्हणू शकतो, भाऊ बहीण, कारण मामाचा मुलगा किंवा मावशीचा मुलगा यांना आपण भाऊ भाऊच म्हणतो, मामे भाऊ किंवा मावस भाऊ आहे ना, तर असं सुद्धा आपण त्याला म्हणू शकतो, पण ते एक्झॅक्ट सांगू शकत नाही आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पाचवा प्रश्न बघा. मायाला दोन बहिणी आहेत आणि एक भाऊ आहेत. मायाला दोन बहिणी आहेत व एक भाऊ आहे, एक भाऊ आहे. ठीक आहे, भावाचे नाव सुमित आहे, भावाचे नाव सुमित आहे. भावाचे नाव सुमित आहे. तर सुमितला बहिणी किती? तर सुमितला बहिणी किती? हा एकदम पांचट प्रश्नसुद्धा पेपरमध्ये विचारला होता. 2 3 1 4, इझी आहे. मायाला 2 बहिणी आहेत. माया काय लेडीज आहे, तिला दोन बहिणी आहेत, बरोबर आहे. 1 आणि 2, बरोबर आहे. आणि एक भाऊ आहे, एक भाऊ आहे, एक भाऊ आहे, म्हणजे हा झाला पुरुष आहे ना. एक भाऊ आहे, त्या भावाचं नाव काय? सुमित, बरोबर ना. ही डायग्राम झाली आपली. हे डायग्राम काढायची गरज नाही, तसंच लक्षात येते. मायाला 2 बहिणी आहेत आणि एक भाऊ आहे सुमित. तर सुमितला किती बहिणी आहेत? तर सुमितला 1 2 3 बहिणी राहतील. या 2 बहिणी कोणत्या असू, म्हणजे ही पण पहिली बहीण, ही दुसरी बहीण आणि तिसरी बहीण, अशा एकूण किती बहिणी राहतील सुमितला? 3 बहिणी. एवढं सोपी उत्तर होतं, काही सेकंदामध्ये याचं उत्तर भेटलं. ठीक आहे. तर असे सुद्धा पेपरमध्ये प्रश्न विचारतात, थोडे वेगळे पण विचारतात, असे पण विचारतात. आता आपण बेसिक बघू राहिलो तर बेसिक टाईपचे प्रश्न आपण बघत आहेत, इझी इझी प्रश्न. पुढचा प्रश्न बघा, सहावा प्रश्न बघूया की सहाव्या प्रश्नामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे. सहावा प्रश्न आहे, डब्ल्यू हा एक्सचा मुलगा आहे. डब्ल्यू हा एक्सचा मुलगा आहे, ठीक आहे. वाय ही झेडची मुलगी आहे, वाय ही झेडची मुलगी आहे, ठीक आहे. एक्स आणि झेड हे भावंडे आहेत, भावंडे आहेत. तर डब्ल्यू आणि वायचे संबंध काय? डब्ल्यू आणि वायचा संबंध काय?
चा संबंध काय असं आपल्याला विचारलेलं आहे. इझी प्रश्न आहे. डब्ल्यू हा एक्सचा मुलगा आहे. एक्स जो आहे त्याचा मुलगा कोण आहे? डब्ल्यू आहे. मुलगा आहे म्हणजे पुरुष आहे म्हणून चौकोनामध्ये घेतलं, सिंगल मान घेतलं. वाय ही झेडची मुलगी आहे. झेडची जी पण मुलगी असेल ती काय? वाय आहे. ठीक आहे, ही मुलगी आहे म्हणजे ही येईल वर्तुळामध्ये. ओके, एवढं झालं. एक्स आणि झेड हे भावंडे आहेत. एक्स आणि झेड हे भावंडे आहेत, भावंडे आहेत, है ना. तर डब्ल्यू आणि वायशी नाते काय? डब्ल्यू आणि वायचे नाते काय? आता याच्यामध्ये बघा, एवढं आपल्याला क्लिअर दिसत आहे की हे दोघं भावंडे आहेत, भावंडे आहेत. आता भावंडे म्हणजेच भाऊ बहीण राहू शकतात किंवा भाऊ भाऊ राहू शकतात. जर आपण हे दोघं भाऊ भाऊ म्हटले, हे दोघं दोघं जर भाऊ भाऊ म्हटले तर काय विचारलेलं आहे? डब्ल्यू आणि वायचे नाते काय? डब्ल्यू आणि वायचं नातं काय? हे दोघं जर भाऊ भाऊ म्हटले तर डब्ल्यू आणि वाय जे आहेत हे दोघं काय राहतील? भाऊ भाऊ, भाऊ बहीण राहतील, भाऊ आणि बहीण राहतील. जर हे दोन्ही लेडीज लेडीज म्हटल्या, ही पण लेडीज आहे, ही पण लेडीज आहे, तरीसुद्धा हे काय राहतील? भाऊ भाऊच राहतील, भाऊ बहीण राहतील. कारण ही मावशी, ही मावशी, मावशीची भाऊ बहीणच राहील, बरोबर आहे. म्हणजे यानुसार या गोष्टी लक्षात येतात. किंवा यामध्ये आपण चेंज केलं, एक जर पुरुष असेल, हा जर पुरुष असेल आणि ही जर लेडीज असेल तर मग कसं करता येईल? ठीक आहे, तर यामध्ये आपल्याला लक्षात येते की वायचा जो आहे, वाय जो आहे झेडचा मुलगा आहे, मुलगी आहे आणि एक्सचा जो मुलगा आहे तो डब्ल्यू आहे. म्हणजे हा झाला भाऊ आणि ही झाली बहीण. म्हणजेच डब्ल्यू आणि वायचं जर नातं म्हटलं तरीसुद्धा काय राहील? भाऊ बहिणीचंच राहील. काय राहील? भाऊ बहिणीचंच राहील. भाऊ बहीण हे आपल्याला उत्तर भेटते. ठीक आहे, भाऊ बहीण. ठीक आहे, तर या गोष्टी आहेत. हे तुम्हाला प्रश्न पेपरमध्ये विचारतात. अजून आपण उद्या जे आहेत थोडेसे वेगळ्या टाईपचे प्रश्न, म्हणजे थोडेसे डिफिकल्ट लेवलचे प्रश्न आपण उद्या घेणार आहोत. उद्या आपण बेसिकपासून तर मॉडरेट लेवलचे प्रश्न आणि डिफिकल्ट लेवलच्या प्रश्नापर्यंत जाऊया. 2 ते 3 दिवसामध्ये तुमचं नातेसंबंध हे चॅप्टर क्लिअर होईल. आजचं लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करसाल, शेअर करसाल आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करसाल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.